शिक्षण हे केवळ पदवी मिळवण्यासाठी नसून समाजासाठी योगदान देण्यासाठी असतं आणि याच भावनेने लातूरमध्ये श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित SVSS college of फिजिओथेरपीचा पदवी प्रदान सोहळा अत्यंत दिमाखात पार पडला. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक अंतर्गत असलेल्या या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना आज त्यांच्या कष्टाचे सोने मिळाले. त्यांच्या हातात आलेली प्रतिष्ठेची फिजिओथेरपीची पदवी.
लातूरच्या श्री वेताळेश्वर शिक्षण संस्थेच्या अधिपत्याखालील SVSS physiotherapy कॉलेजमध्ये पदवी प्रदान समारंभ मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमात गणमान्य व्यक्ती प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते 30 विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करून शपथ देण्यात आली. तसेच बेस्ट आउटगोईंग इंटर्न अवॉर्ड हा सन्मान निशाद सय्यद या विद्यार्थिनीला प्रदान करण्यात आला.
मी डॉक्टर पल्लवी तायडे, असोसिएट प्रोफेसर आहे SVSS Latur college of फिजिओथेरपीमध्ये. आज दिनांक 8 ऑक्टोबर 2025 आमच्याकडे दीक्षांत समारोह संपन्न झाला. यामध्ये 30 विद्यार्थी त्यांना सर्टिफिकेट देण्यात आले आणि त्यांचं प्रोत्साहन वाढवण्यात आलं आणि आम्ही आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना, ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना आम्ही शुभेच्छा देतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांना आम्ही यशस्वी होण्याचे एक आशीर्वाद देतो.
गुड इव्हनिंग. मी डॉक्टर मानसी लता सुनील हंकारे, SVSS Latur college of फिजिओथेरपीची student. आज आमच्या कॉलेजच्या अंतर्गत इथे कार्निवलमध्ये डिग्री वितरण समारोह झाले. त्यात सगळ्या इंटर्न्सला डिग्री वितरण केली.
नमस्कार सर्वांना. आज SVSS Latur college of फिजिओथेरपीतर्फे degree graduation ceremony organise करण्यात आली होती कार्निवल या ठिकाणी. तर हे कॉलेज हे महाराष्ट्रातून पाचव्या नंबरवर आलं आहे.
लातूरमधील SVSS physiotherapy महाविद्यालयाचा हा पदवी प्रदान सोहळा विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील एक सुवर्ण क्षण ठरला. समाजाच्या आरोग्यसेवेत आपले कौशल्य अर्पण करण्याची शपथ घेतलेल्या या नव्या फिजिओथेरपिस्ट पिढीला नेणारा ठरला.